प्रजासत्ताक दिन हा संपूर्ण वाई तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरा केला गेला. वाई तालुक्यातील ग्रामीण भागातील आकोशी येथील केदारेश्वर माध्यमिक विद्यालयात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा केला गेला. सोशल मीडियाने तरुणांना लावलेले वेड आणि पालक विद्यार्थी यांचा कमी झालेला संवाद यावर नाटक सादर करून समाज प्रबोधन केले. तसेच रांगोळीतून समाज प्रबोधन केल्याने ग्रामीण भागात जनजागृती चळवळ उभी राहिल्याचे वातावरण निर्माण झाले. लहान मुलांनी लेझिमचे खेळ केल्यानेही मुलांमध्ये आनंदमय वातावरण तयार झाले होते. तसेच सकाळी झेंडावंदन तसेच देशभक्तीपर गीतांनी सर्वत्र आनंदमय वातावरण निर्माण झाले होते. झेंडावंदन कार्यक्रमास केदारेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सहदेवराव भणगे, सचिव भाऊसाहेब सपकाळ, सहसचिव सूर्यकांत शिंदे तसेच ट्रस्टी, शिक्षक व ग्रामस्थ उपस्थित होते. प्रास्ताविक टापरे सर यांनी केले तर सूत्रसंचालन भांडवलकर यांनी केले.
चला आता इथं वगैरे सगळं बघत बघत व्हिडिओ बघ.
या उद्घाटनाच्या कार्यक्रमानंतर ग्रामस्थांनी रांगोळी बघितल्यानंतर या ठिकाणी ग्रामसभेचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी ग्रामसभेचं आयोजन केलेलं आहे. तरी कृपया ग्रामस्थांनी प्रथमतः रांगोळी पाहून, फार वेळ लागणार नाही, तुमचे फक्त पाच मिनिटं रांगोळी पाहण्यासाठी द्या.